नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मुकुंद कदम, प्रणील गोपामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. Dhanaji Chavan सिद्धेवाडी आपल्यासोबत आहेत. यांचा प्लॉट डबल एचचा आहे. यांनी 25व्या दिवशी प्रणील ॲग्रोचे Zoma Gold हे टॉनिक वापरले आहे. झाडाची एकदम साईज आणि पॉईंट त्यांना मनासारखा मिळालेला आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी Dhanaji Chavan, सिद्धेवाडी. तर मी प्रणील ॲग्रोचे Zoma Gold हे टॉनिक वापरलेले आहे. तर मला अतिशय सुंदर असा रिझल्ट या टॉनिकचा मिळालेला आहे. लांबी, फुगवण चांगली मिळालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी हे टॉनिक वापरावे असं मला वाटतं.
धन्यवाद.
धन्यवाद.